माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यापुढे लातूर पाटबंधारे विभाग क्रमांक 1 या खात्याकडून मोठा भ्रष्टाचार व अनियमितता झाल्याबद्दल 13/1/2025 रोजीपासून राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ व राष्ट्रीय विश्वगामी समाजकार्य संघाचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष नंदू तुकाराम दुधाळे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. लोकायुक्त प्रकरण क्रमांक 4370/2016/18 या प्रकरणामध्ये माननीय लोकायुक्त यांनी दिलेल्या निर्देशानुसार मोजे कव्हा शिवार येथील 0 ते 1200 मीटरपर्यंत कसल्याही प्रकारचे अतिक्रमण न काढता तसेच ठेवण्यात आले व व 1200 ते 2000पर्यंत काम करून देण्यात आले. त्याच्यापुढे उपवितरिका याचे पण काम करण्यात आले व 0 ते 1200 हे कसल्याही प्रकारे काम न केल्यामुळे नंदू तुकाराम दुधाळे हे पाठीशी घालणाऱ्या अधिकारी गुत्तेदार यांना निलंबित करून अतिक्रमण काढून देऊन भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माझे म्हणजे नंदू दुधाळे यांचे आमरण उपोषण चालू राहणार आहे. माझ्या जीवाला काही धोका झाला तर पहिले अधीक्षक अभियंता लाभक्षेत्र विकास प्राधिकरण कव्हा रोड व कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग क्रमांक 1 हे जबाबदार असतील हे नंदू दुधाळे यांचे म्हणणं आहे. तर प्रत्यक्षात पाहिले तर मुंबई लोकायुक्त प्रकरण आहे क्रमांक 4370/2016 आठ व 18 या प्रकरणात माननीय कलेक्टर मॅडम येथील लोकशाही दिनात 3 वर्षापासून प्रकरण चालू असतानासुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई अधीक्षक अभियंता यांच्याकडून केल्याचे दिसून येत नाही. तसेच माननीय कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग क्रमांक 1 यांना वारंवार तक्रारी शेतकऱ्याकडून जाऊनही 0 ते 1200 हे अतिक्रमण न काढता शेतकऱ्याकडून चेरीमेरी घेऊन हे कुठल्याही प्रकारचे अतिक्रमण काढलेले दिसून आले येत नाही. जर या प्रकरणामधील तात्काळ जर कारवाई करण्यात नाही आली तर नंदू दुधाळे यांचे जोपर्यंत अधिकारी गुत्तेदार व भ्रष्ट अधिकारी पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत नंदू तुकाराम दुधाळे हे आमरण उपोषण कायम ठेवणार आहेत.